गेल्या विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वात गाजलेला मतदारसंघ कोणता होता, तर तो होता श्रीगोंदा. तीन तीन साखर सम्राट तेथे उभे होते. न भूतो न भविष्यती रंगत या मतदारसंघात आली. आरोप प्रत्यारोप, वाद, तणाव असं सगळं श्रीगोंदेकरांनी अनुभवलं. अखेर निकालाबाबत अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने व्यक्त केलेला अंदाज खरा ठरला आणि पाचपुतेंच्या घरात पुन्हा सत्ता राहिली. दोन वर्षांपूर्वी महिला आमदार होण्याची शक्यता वाढलेल्या श्रीगोंद्यात पुन्हा पुरुष आमदार झाला. फरक फक्त एवढाच झाला की नेत्यांच्या दुसऱ्या पिढीकडे राजकारण गेलं. पहिल्या फळीतील नेत्यांनी आता आराम करावा यावर शिक्कामोर्तब झालं. या निवडणुकीचा निकाल पाचपुते कुटुंबाकडून लागला असला तरी त्यांच्या विरोधी राजकारण्यांना तो भरपूर डॅमेज करून गेला. लोकसभा व विधानसभा निवडणुकीने कुणाचा तोटा व कुणाचा फायदा झाला? श्रीगोंद्याचं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय? जगताप नागवडेंचा कसा तोटा झालाय? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंदा तालुक्याचं राजकारण सगळ्यात बेरकी. निम्मा तालुका बागायती तर निम्मा तालुका जिरायती. येथे गटवाईज नेते, तब्बल अर्धा डझन दखलपात्र नेत्यांचा हा तालुका. श्रीगोंदा मतदारसंघात काही वर्षांचा अपवाद वगळला तर एकोणीसशे ऐंशी पासून बबनराव पाचपुते हे तब्बल सात वेळा आमदार झालेत. विशेष म्हणजे त्या सातही वेळी त्यांनी वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवली आहे. म्हणजेच पाचपुते कोणत्याही पक्षात गेले तरी मतदार त्यांच्यासोबत राहिले असा इतिहास आहे. तर दुसरीकडे श्रीगोंदा तालुक्यात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे, स्वर्गीय कुंडलिकराव जगताप या तत्वनिष्ठ राजकारण्यांनीही तालुक्यावर पकड ठेवली. पाचपुते, नागवडे व जगताप हे तिघेही साखर कारखानदार. मात्र अलीकडच्या काही वर्षात तालुक्यात दुसऱ्या पिढीकडे सत्ता आल्यानंतर राजकारण बदलत गेलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दुसऱ्या पिढीतील नेते राहुल जगताप यांनी अनपेक्षितपणे बबनराव पाचपुतेंचा पराभव केला. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विद्यमान आमदार असलेले राहुल जगतापही थांबले आणि राजेंद्र नागवडेही थांबले. या निवडणुकीत घनश्याम शेलार हे बबनराव पाचपुतेंच्या विरोधात होते. ही लढत अटीतटीची झाली. चार साडेचार हजार मतांनी पाचपुतेंनी विजय मिळवला. या निवडणुकीत जगताप हे शेलारांसोबत तर नागवडे हे पाचपुतेंसोबत होते असे सांगितले गेले. दोन हजार चोवीस मध्ये मात्र तिन्ही कारखानदारांनी लढण्याचा निर्णय घेतला आणि वाटेल त्या पक्षाकडून दोन हात केले. त्यात पुन्हा व्हायचे तेच झाले. भाजपकडून पहिल्यांदा रिंगणात उतरलेल्या विक्रम पाचपुते यांनी नव्याण्णव हजार आठशे वीस मते घेत विजय मिळवला. अपक्ष राहुल जगताप हे बासष्ट हजार सहाशे चौसष्ट मते घेत दुसऱ्या क्रमांकावर राहिले. तर ऐनवेळी ठाकरे गटाकडून तिकीट मिळवलेल्या अनुराधा नागवडे या चोपन्न हजार एकशे एकावन्न मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. आता या मतदानाच्या आकडेवारीतही गंमत आहे. कुणी म्हणतंय जगताप नागवडे एक असते तर पाचपुतेंचा पराभव झाला असता. मात्र दुसऱ्या बाजूने गणित पाहिलं तर अठ्ठावीस हजार सत्तर मते मिळवणारे अण्णा शेलार व भाजपमधून बंडखोरी केलेले व एक हजार सातशे पंचवीस मते घेतलेल्या सुवर्णा पाचपुते हेही महायुती समर्थकच होते. त्यामुळे यांना पडलेली मते ही महायुतीतच होती अशी आकडेवारी जुळवता येते. त्यामुळे नागवडे जगताप एकत्र असले तर पाचपुतेंचा पराभव झाला असता असेही म्हणता येत नाही.
यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाने महाविकास आघाडीला कौल दिला होता. विशेष म्हणजे त्यावेळी पाचपुते, नागवडे व अण्णा शेलार हे महायुतीकडून तर फक्त राहुल जगताप हे महाविकास आघाडीकडून होते. तरीही येथे सुजय विखेंना कमी मते मिळाली. पुढच्या पाच सहा महिन्यात पुन्हा वातावरण बदलले आणि जनता पुन्हा महायुतीकडे आली. सगळे मोठे विरोधक उभे असताना विक्रम पाचपुतेंनी सुमारे लाखभर मते मिळवणे सोपे काम नाही. तालुक्याचे राजकारण हे पुढच्या पिढीकडे व त्यातल्या त्यात पाचपुते कुटुंबाकडे कसे घट्ट होत चालले हे नागवडे जगतापांनाही समजले नाही. पाचपुतेंच्या या विजयामुळे मात्र त्यांचे पुढच्या तीस वर्षांचे राजकारण सेट झाल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे भाजप व अजित पवारांना ऐनवेळी धोका देणारे नागवडे कुटुंब व शरद पवारांच्या पक्षातून निलंबनाची कारवाई झालेले राहुल जगताप भविष्यात काय करतील हे कोडेच आहे. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी या तिन्ही साखर सम्राटांना स्वतःचे राजकीय भवितव्य सेट करावे लागणार आहे. कारण बबनराव पाचपुतेंनी जसे पस्तीस वर्षे विरोधकांना जमून दिले नाही, तसेच विक्रम पाचपुतेही पुढचे तीस चाळीस वर्षे जमू देणार नाही असे सांगितले जात आहे. पहिल्याच निवडणुकीत सुमारे पंचेचाळीस टक्के मते घेणे सोपे नव्हते. विक्रम पाचपुते हे वडील बबनराव पाचपुते व आई प्रतिभा पाचपुते यांच्यापेक्षा वरचढ ठरल्याचे या निवडणुकीने दाखवून दिले. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यामुळे सुजय विखे किंवा त्यांच्या गटाची प्रत्यक्ष साथ नसतानाही विक्रम पाचपुतेंनी दाखवलेले नेतृत्व गुण खरंच वाखाणण्याजोगे आहे. आता खरा प्रश्न आहे जगताप नागवडे यांच्या भविष्यातील राजकारणाचा, कारण अपक्ष राहुल जगतापांना राजकारण करता येणार नाही तर ठाकरे गटात राहून नागवडे कुटुंबाला चांगली संधी मिळू शकणार नाही. नागवडेंनी सत्ताधारी भाजप व अजित पवार गटाची चाचपणी केल्याचीही चर्चा मध्यंतरी तालुक्यात रंगली होती. मात्र पहिल्यांदा नागवडेंनी धोका दिल्याने हे दोन्ही नेते त्यांना सहजासहजी जवळ करतील ही शक्यता कमीच आहे. जगताप हेही अजित पवार गटात जातील अशी शक्यता व्यक्त केली जात होती, कारण साखर कारखानदारी वाचविण्यासाठी या नागवडे व जगताप या दोन्ही नेत्यांना सत्ताधारी पक्षाच्या पदरात जाण्याशिवाय पर्याय नाही. परंतु विक्रम पाचपुतेंनी नेत्रदीपक विजय मिळवल्यामुळे भाजप किंवा अजित पवारांना नागवडे व जगताप या दोन्ही स्थानिक नेत्यांची सध्या तरी गरज नाही. गेल्यावेळी काहीही करून निवडणूक लढविण्याचा जगताप व नागवडेंचा हट्ट त्यांच्या भविष्यातील राजकारणावर निश्चित परिणाम करणारा झाला आहे हे मात्र खरं. साखर कारखानदारी टिकवण्यासाठी जगताप व नागवडे कोणत्या पक्षात जातील असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.